चला तर मंडळी, छोले भटुरे खाऊन कंटाळा आला असेल तर कच्च्या काबली चण्यापासून कसा स्नॅक्स बनवायचा ते या रेसिपीमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि झटपट बनणारा हा नाश्ता एकदम टेस्टी, कुरकुरा, खस्ता, तोच तो नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीचा नाश्ता बनवून तुम्ही तयार करू शकता आणि कमी सामानामध्ये कमी वेळामध्ये बनणारा हा नाश्ता आहे. तर चला मंडळी, वेळ न घालवता चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर मी इथं घेतलेले आहे शंभर ग्रॅम काबली चना आणि मी इथे ओव्हरनाईट इथं भिजवत घातलेले होते. तर तुम्ही ओव्हरनाईटच घाला म्हणजे तुमचा हा काबली चना चांगला फुलल्या जातो, डबल होऊन जातो. तर मी इथे शंभर ग्रॅम घेतलेले आहे, चांगलं ओव्हरनाईट मी इथं भिजवत घेतले. पूर्ण पाणी काढून घ्यायचं याच्यामधलं आणि आपल्याला पाणी घालून इथं चांगला पेस्ट बनवायचा आहे. तर मी पूर्ण इथे मिक्सी पॉटमध्ये टाकून घेणार आहे. थोडेसे म्हणजे दोन बॅचेसमध्ये आपल्याला इथे बनवून तयार करायचं आहे. तर मी पहिली बॅच इथं टाकलेली आहे. चांगलं पाणी घालून वाटून घ्यायचं. तर कशा पद्धतीचं वाटायचं म्हणजे पाहू शकता, जसं पी आपलं बेसन पीठ राहते किंवा आपण इथे मूगवडे बनवतो तशाच पद्धतीचं बॅटर हवं. तर अशा पद्धतीने मी दोन्हीही वाटण करून घेणार आहे. तर दोन बॅचेसमध्ये मी मस्त वाटून घेतलेलं आहे. तर इथं कोथिंबीर घ्यायचं आणि आल्याचा तुकडा मी कसून घेतलेला आहे, कांद्याची पाल घेतलेली आहे, तुम्ही सुका कांदासुद्धा घालू शकता. तर मी इथे ओलाच घालणार आहे, त्याच्यामुळे मस्त हा स्नॅक्स एकदम हेल्दी बनतो. थोडासा ॲसिडिटी ना हो म्हणून आपण इथं घालायचं आहे अजवाईन, चांगलं क्रश करून घालायचं. इथे घालायचे तीळ, लाल मिरची पावडर, कुटलेली लाल मिरची पावडरसुद्धा घालायची, ते सुद्धा घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं, हिंग घालायचं. हिंगामुळं आपल्याला हा चना जे आहे काबली चना जास्त भारी पडणार नाही. तर मी इथं कुटलेली लाल मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे, चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे, व्हाईट तीळ घालायची आणि इथे चना मसाला पावडर घालायचा. तर मी इथे पाहू शकता सगळे मसाले घातलेले आहे. आता आपल्याला काय करायचं, एक जीव करून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं, मस्त हलकं फुलकं बॅटर होणार आणि एकदम टेस्टी होणार. तर दोन ते तीन मिनटं लागतात चांगलं फेटून घेण्यासाठी. तर हा बघा चांगलं आपलं बॅटर जे आहे मस्त, जास्त थिकही नाही, जास्त पातळसुद्धा नाही. साईडलाच इथं पॅन घ्यायचं, त्याच्यामध्ये ऑइल टाकायचं, जेवढे आपले वडे बनणार तेवढंच ऑइल टाकायचं. तर आता मी काय करणार, हाताला ऑइल लावून घ्यायचं आणि एक गोळा घ्यायचा, म्हणजे आपण जसा पुरीसाठी घेतो तेवढाच गोळा घ्यायचा, त्याच्यापेक्षा लहान किंवा मोठासुद्धा घेऊ शकता. जसं हॉटेलमध्ये बनतात ना बस तसेच मी तुम्हाला इथं डिटेलमध्ये दाखवत आहे. हातानं थापून घ्यायचं चांगला, जसा तुम्हाला सेफ हवा तसा तुम्ही इथं डिझाईनमध्ये काढू शकता. बघू शकता हाताला बिलकुल बॅटर लागणार नाही, फक्त ऑइलचा हात घ्यायचा. मीडियम ऑइल गरम करून घ्यायचं आपल्याला, जास्त हाय नको जास्त थंडही नको. तर मी चार याची बॅचेस तुम्हाला दाखवणार आहे. पॅन थोडा छोटा आहे त्याच्यामुळं मी चार चारची बॅचेस करणार आहे. एक ते दीड मिनिट एका साईडला द्यायचे, चांगलं इथं फिरून फिरून घ्यायचं, हात न लावता असंच मी पॅननी जे आहे ऑइल याच्यावर टाकणार आहे. तुम्ही इथे पळीने किंवा चम्मचने सुद्धा टाकू शकता, काही हरकत नाही. फक्त एक ते दीड मिनिट म्हणजे खालची बाजू चांगली कुरकुरीत भाजली की स्वतःवरूनच वर निघतात. काहीच आपल्याला इथं करायची गरज नाही, तुटणार नाही, फुटणार नाही किंवा ऑइलसुद्धा जास्त लागणार नाही. तर जास्तीत जास्त एक ते दीड मिनिट लागणार. तर हा बघा एक ते दीड मिनिटामध्ये चांगली इथे आपले जे ऑइल आहे वरची ही लेयर चांगली इथं भाजून जाते आणि खालचीसुद्धा. आता हे पलटून घ्यायचे जास्त वेळ न लावता, म्हणजे एक साईड आपली चांगली खुलल्या गेलेली आहे, बघू शकता तुम्ही, मी पलटून घेतलेले आहे. म्हणजे इथे तीन ते चार मिनटं लागलेले आहेत आणि चांगले कुरकुरीत भाजून जातात. जास्त तुम्हाला जर लालसर हवं तर तुम्ही इथे लाल करू शकता, थोडंसं इथं दोन चार मिनिट जास्तही लागले तरी काही हरकत नाही, पण मस्त भाजून निघतात आणि कुरकुरीत खस्ता. हा बघा मी जास्त इथे लालसर नाही केलेली आहे, एकदम मीडियम. आता थोडंसं लाल करून घ्या, नंतर तुम्ही इथे थंड करून जेव्हा तुम्हाला गरज वाटते त्यावेळेस फ्राय करा, म्हणजे लगेच आपल्याला एकदम गरमागरम हे वडे खायला मिळतात. तर आता चार पाचची बॅचेस मी इथं करणार आहे. अशाच पद्धतीने लवकर लवकर आपले सगळे वडे बनवून तयार होतात, काहीच वेळ लागणार नाही आणि खस्ता बनतात. मेन म्हणजे खायला खूप टेस्टी लागतात. अशाच पद्धतीने तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्की हे रेसिपी आवडणार. आणि बरेचसे लोकांची कंप्लेंट राहते की कच्चे काबली चणे घ्यायचे कसे, मग फुलवायचे कसे, तुटणार तर नाही, खराब तर होणार नाही. तर अशा पद्धतीने बनवा बघा, छान मस्त गरमागरम आपले हे वडे बनवून तयार झालेले आहे. मी जास्त मोठेही नाही, जास्त लहानही नाही, जसे तुम्हाला आवडतात तसे तुम्ही लहान मोठ्याची साईज करू शकता. आणि आता इथे चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, हिरवी चटणी घ्या, दही घ्या. मी तर बरेचसे वेळा हे स्नॅक्स बनवते ना, तर चायसोबत एकदम टेस्टी लागतात. चार वाजताच्या किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवून बघा, एकदम लवकर बनणारे आहे. फक्त आपल्याला चणे जे आहे रात्रभर भिजवायचे, वेळ असाल रात्री विसरले असाल तर सकाळी उठल्याबरोबर थोडं गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायची हे चणे आणि चार ते पाच घंटे भिजवत घालायचे, म्हणजे संध्याकाळीच लागणार तुम्हाला हा वेळ, त्याच्यासाठी रात्री न भिजवा, म्हणजे तुम्हाला सकाळी हा गरमागरम नाश्ता बनवून खायला रेडी होतो. तर बघा एकदम टेस्टी आहे. एका मी ट्रेमध्ये जे आहे मीडियम गरम केलेले आहे, म्हणजे लवकर दुसऱ्या वेळेस आपल्याला जर खायची इच्छा असली तर लगेच आपण बनवून खाऊ शकता. हे जे आहे तर मी मीडियम इथं फ्राय केलेले आहे. कधीही ऑइलमध्ये टाका आणि पुन्हा फ्राय करा दोन ते तीन मिनटं आणि रेडी होतो आपला हा स्नॅक्स. तर थोडं मीडियम तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता, जेव्हा गरज वाटली तेव्हा तुम्ही फ्राय करू शकता आणि एकदम गरम गरम हा स्नॅक्स तुम्ही सर्वांना देऊ शकता. तर हा बघा मस्त कुरकुरीत खूप सारे बनवून तयार होतात. काही बाकी आहेत बनवायचे, मी नंतर बनवणार, पण हे पाहून घ्या तुम्ही मस्त आपले हे जे स्नॅक्स आहे काबली चण्यापासून, कच्च्या चण्यापासून आपण हे स्नॅक्स बनवलेलं आहे. तर आता तुम्हाला काहीच इथं वेळ लागणार नाही, बस अशाच पद्धतीने बनवून बघा. तुमचं कन्फ्युजनसुद्धा दूर झालेलं असेल या रेसिपी पाहिल्यामुळं. तर लगेच माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मंडळी जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.